मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जुळ्या मुला मुलींची नावे. तर व्हिडिओ कृपया पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे नैतिक, नियती, प्रियांश, प्रियांशी, रियांश, रियांशी, अक्षत, अक्षता, कनिष, कनिष्का, तनिष, तनिष्का, आरुष, आरुषी, अद्वैत, अद्विका, अर्पित, अर्पिता, अनिष्क, अनुष्का, अन्वित, अन्विता, अर्जित, अर्चिता, अक्षर, अक्षरा, अधीर, अधिरा, अमित, अमूल्या, भावेश, भव्या, चिन्मय, चिन्मयी, दुर्वेश, दुर्वा, भैरव, भैरवी, भार्गव, भार्गवी, अर्णव, अर्णिमा, अनिश, अनिशा, आयुष, आयुश्री, बागेश, बागेश्री, दीप, दीपशिखा, देव, देवयानी, हर्ष, हर्षिता, हर्षिल, हर्षानी, ऋतिक, रितिका, कृष्णा, तृष्णा, मिहिर, मिहिरा, नील, नीलांजना, नीरज, नीरजा, प्रचित, प्रचिता, प्रेम, प्रेमा, प्रक्षित, रक्षिता, हेतांश, हिताक्षी, वर्णित, अर्णिका, मोक्षित, मोक्षा, रितेश, रितू, सत्या, नित्या, सनई, शनाया, उदित, उदिती, वेद, वेदा, वेद, वेदांती, यश यशिका, शिवांश शिवानी, शूर शौर्या, संजित संचिता, स्मित अस्मिता. जुळ्या मुला मुलींची नावे हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरेच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.